महाविकास आघाडीच्या प्रमुख तीन पक्षात ऑलबेल नसल्याचं यापूर्वी दिसलंय. विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीच भंडारा येथील ठाकरेंच्या शिवसेनेत दोन गट पडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजेल, त्यापूर्वीच भंडाऱ्यात शिवसेनेमध्ये फूट पडल्यानं त्याचा परिणाम पक्षावर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महाविकास आघाडीच्या प्रमुख तीन पक्षात ऑलबेल नसल्याचं यापूर्वी दिसलंय. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून वाद सुरू असतानाच आता कार्यकर्त्यांमध्येही अंतर्गत कलह सुरू झाला आहे. विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीच भंडारा येथील ठाकरेंच्या शिवसेनेत दोन गट पडल्याचं चित्र बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्यात तेथील जिल्हा संपर्क प्रमुखांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत दोन गटांमध्ये राडा झाला. ही बाब शिवसेना मुंबई मध्यवर्ती कार्यालयात पोहोचली. त्यानंतर पाच पदाधिकाऱ्यांवर कारवाई करत त्यांची पदावरून उचलबांगडी करण्यात आली. भंडारा जिल्हा सहसंपर्क प्रमुख नरेश डहारे, भंडारा उपजिल्हा प्रमुख दीपक गजभिये, भंडारा विधानसभा संघटक चंदू उके, पवनी शहर प्रमुख शंकर भुरे, पवनी शहर संघटक आकाश दुर्गे या पाच जणांवर कारवाई करण्यात आली. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजेल, त्यापूर्वीच भंडाऱ्यात शिवसेनेमध्ये फूट पडल्यानं त्याचा परिणाम पक्षावर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उचलबांगडी करण्यात आलेल्या गटानं बुधवारी पत्रकार परिषद घेत भंडारा जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांच्यावर गंभीर आरोप केले. शिवसेनेच्या वरिष्ठांनी आमची बाजू न ऐकता कारवाई केली असून ती पूर्णतः चुकीची असल्याचं या गटाचं म्हणणं आहे. परिणामी आगामी विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम महागात पडेल, असा इशारा नरेश डहारे यांनी दिला आहे. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी भावी मुख्यमंत्री म्हणून यापूर्वी डोक्यावर घेतलंय. मात्र पटोलेंच्या साकोली मतदारसंघात काँग्रेसच्याच एका महिला नेत्याने विधानसभेसाठी शड्डू ठोकल्याच्या चर्चा आहे. काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मनीषा निंबार्ते यांच्या समर्थकांनी त्यांचे भावी आमदार म्हणून बॅनर लावले आहेत. डॉक्टर मनीषा निंबार्ते यांचे पती डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांना लोकसभेचं तिकीट मिळेल या अपेक्षेनं त्यांनी तयारी केली होती. मात्र त्यांना उमेदवारी न देता डॉक्टर प्रशांत पडोळे यांना काँग्रेसनं लोकसभेची उमेदवारी दिली होती. तेव्हापासून डॉक्टर मनीषा निंबार्ते काँग्रेसवर नाराज आहे. त्यात आता त्यांचे भावी आमदार म्हणून पोस्टर्स लावल्याने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं टेन्शन वाढलंय.